ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.
पावसाळ्याचे दिवस सुरू झालेले आहेत. आता मस्तपैकी सगळेजण, सगळेच पर्यटक धबधब्याजवळ त्याचा आनंद लुटण्यासाठी जातात. कोल्हापूरमध्ये प्रसिद्ध असे आठ धबधबे आहेत, ते तुम्ही पाहिले आहेत का आणि कोणते आठ धबधबे आहेत ते पाहूयात. ह्या पावसाळ्यात नक्कीच तुम्ही या धबधब्याचा पावसासोबत आनंद घ्या, मजा घ्या आणि मस्त पावसाळा एन्जॉय करा. नमस्कार, मी अर्पणा माने आणि तुम्ही पाहताय नेहमीप्रमाणेच Tee Cha Jaagar news. पहिला धबधबा माऊली धबधबा. कोल्हापूरच्या राधानगरी तालुक्यातील एक प्रसिद्ध असा धबधबा आहे. तो धबधबा डोंगर दऱ्यात आहे. पर्यटकांमध्ये लोकप्रिय आहे. या धबधब्यावर गर्दी तसेच वाहतुकीच्या रांगा देखील मोठ्या प्रमाणात असतात. दुसरा आहे तो राऊतवाडी धबधबा. राधानगरी तालुक्यातील राऊतवाडी धबधबा चांगलाच वाहू लागलाय. कोल्हापूर पासून पंचावन्न किलोमीटर अंतरावर हा धबधबा आहे. सोनुर्ले धबधबा. कोल्हापूरमधील शाहूवाडी तालुक्यातील सोनुर्ले गावाजवळ सोनुर्ले धबधबा आहे. येथे अनेक निसर्गप्रेमी आकर्षित होतात. चौथा धबधबा मानोली धबधबा. शाहूवाडी तालुक्यातील विशाळगड आंबा मार्गावर असणारा मानोली धबधबा ही ओसंडून वाहू लागला आहे. पाचवा बरकी धबधबा. कोल्हापूर जिल्ह्यातील शाहूवाडीतील बरकी धबधबा हा वर्षा पर्यटनांचे प्रमुख केंद्र बनले आहे. पुढचा आहे तो धुंदवडे धबधबा. धुंदवडे धबधबा कोल्हापुरातील भुदरगड आणि गिरगाव या गावाच्या जवळ आहे. असे अनेक धबधबे कोल्हापूरमध्ये आहेत. तुम्ही नक्कीच पर्यटकांनी इथे भेट द्या आणि त्याचा आनंद लुटा.